नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे हुलग्याची उसळ रेसिपी पाहणार आहोत. हुलग्याची उसळ म्हटलं की घरातील सगळ्यांच्याच आवडीची असते. शिवाय ही अतिशय पौष्टिक अशी आहे आणि झटपट अशी तयार होणारी अशी आहे. टिफिनसाठी म्हणाल तर ही अगदी योग्य रेसिपी आहे. झटपट अशी तयार होते आणि मुलं अगदी आवडीने खातात. घरामध्ये असलेला हुलगं जर तुम्ही अर्धा वाटी जरी भिजायला घातलं तरी त्याची एक वाटी उसळ रेसिपी नक्की होते. तर ही आपण झटपट येथे पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम रात्रीच्या वेळी एक वाटी हुलगे आपल्याला येथे छान निवडून असे भिजायला घालायचे आहेत. आता हे सर्व पाहून निवडून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने हुलगे दिसतात. यावर आपल्याला अगदी कोमट पाणी घालून रात्रभर हे छान असे भिजवून घ्यायचे आहेत. आता पाणी घातल्यानंतर हे सर्व छान मिक्स करायचे आणि त्यावर झाकण लावून सकाळपर्यंत हे आपल्याला छान असे भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर सकाळी पहा, हे छान असे आपले भिजले आहेत. आठ ते दहा तास भिजवून घेतल्यानंतर आता यामधलं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर हे मोड आणण्यासाठी ठेवण्यापूर्वी आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे, म्हणजे आपली उसळ अजिबात चिकट होत नाही. छान असे धुवून घेतल्यानंतर हे याच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सर्व पाणी काढून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये हे ठेवून द्यायचे. येथे मी पुरणाची चाळण घेतली. यामधलं पाणी निथळून घ्यायचं. वर एक छान चिंब असं ओलं केलेलं उपरणं यावर घालून घ्यायचं. आता ही चाळण आपल्याला कुकरमध्ये किंवा कढईमध्ये ठेवून रात्रभर यावर झाकण ठेवून याला उबवून घ्यायचं आहे, म्हणजे सकाळी छान असे मोड येतात. आता सकाळ झाल्यानंतर हे पहा, आपण यावरचं उपरणं हटवून पाहूया. छान असे आपले मोड येथे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी आपल्याला हवे असेच मोड आलेले आहेत. जास्तही नाही आणि कमीही नाही. जास्त मोठे मोड आलेली मटकी सुद्धा छान अशी दिसत नाही. आता ही चाळण जर आपण तिरकी केली तर बाहेर आलेले किंवा खाली आलेले मोड तुम्हाला नक्की दिसणार. त्यामुळं कढईत किंवा कुकरमध्ये ठेवून द्यायचं. आणि उसळ अजिबात चिकट झालेली नाही, कारण आपण दोन पाण्याने ऑलरेडी धुवून घेतली होती. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. लसूण पाकळ्या घातल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला एक कांदा आपल्याला येथे घालून घ्यायचा. उसळ मटकीची असो किंवा हुलग्याची, पण कांदा छान असा लालसर परतल्यानंतर तो वेगळीच चव देतो. प्रत्येक उसळीला कांदा हमखास घालावा, परंतु जास्त लाल न करता फक्त आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद पावडर अर्धा चमच्याच्या प्रमाणात घालून घ्यायची. त्यानंतर कट करून घेतलेले टोमॅटो आवडीनुसार घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आता हे सर्व छान असं एकत्र व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो झटपट असं मऊ होण्यासाठी यावर आपल्याला चवीप्रमाणे घेतलेले सर्व मीठ येथे एकत्रच घालून घ्यायचं आहे. अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे मी मीठ घालून घेतलं. त्यानंतर हे छान असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं.
आता आपल्याला यामध्ये धुवून घेतलेला कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्यामुळं उसळची चव अजून अशी छान लागते. हे सर्व एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता रंगही छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. येथे मी एक चमचा गरम मसाला पावडर घरी केलेला घालून घेतला. घरी केलेला लाल तिखट अर्धा चमच्याच्या प्रमाणात घालून घेतली. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर नक्की पहा. आता दोन्ही छान मिक्स केल्यानंतर येथे तुम्ही कलर पाहू शकता, छान असा आलेला आहे. त्यानंतर धुवून घेतलेली उसळ यामध्ये घालून घ्यायची आणि सर्व आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी येथे व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं. फोडणीमध्ये अशी उसळ परतून घेतल्यामुळं सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही झटपट तेलामध्ये मऊ होते आणि उसळ शिजण्यासाठी सुद्धा मदत होते. हे पहा, या पद्धतीने सर्व छान मिक्स झाल्यानंतर याची एक वाफ आपल्याला सर्वप्रथम काढून घ्यायची. आता उसळमध्ये घालण्यासाठी कोमट पाणी आपण येथे करणार आहोत. ते झाकणीमध्ये आपल्याला येथे पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, दोन मिनिटं वाफ काढून घेतल्यानंतर झाकणीतलं पाणी सुद्धा गरम झालेलं आपण यामध्ये ओतून घेतलं. सर्व आपल्याला व्यवस्थित असं येथे मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण पुन्हा ठेवून द्यायचं. गॅस थोडासा वाढवून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला येथे मटकी छान अशी शिजून घ्यायची. आता झाकण येथे आपल्याला पुन्हा ठेवून द्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे गरज पडली तर उसळमध्ये पाणी आपण परत ओतू शकतो. छान अशी उसळ आपली शिजत आल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपल्याला शेंगदाणा कूट येथे घालून घ्यायचं आहे. त्यामुळे उसळला छान असा घट्टसरपणा येतो आणि छान अशी चव येते. सकाळच्या घाई गडबडीत जर टिफिनसाठी ही रेसिपी बनवत असाल तर अतिशय झटपट या पद्धतीने बनवू शकता, नाहीतर कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतल्या तरीही झटपट तयार होते. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने आपली येथे उसळ रेसिपी तयार झाली. ही रेसिपी तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता, तसंच खिचडीबरोबर अतिशय अप्रतिम अशी लागते. तर या पद्धतीने नक्की करून पहा, अगदी झटपट आणि सहज तयार होणारी ही रेसिपी आहे. मुलं तर अगदी आवडीने खातात, त्यामुळे त्यांच्यासाठी पौष्टिक काहीतरी रेसिपी करायची असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.